राम राम मंडळी, शेअर म्हणजे काय आणि शेअर खरेदी करण्याचे फायदे, शेअर बाजारची ओळख भाग 1 मध्ये आपले स्वागत आहे. शेअर म्हणजे काय? तर शेअर म्हणजेच कंपनीमधील एक छोटासा हिस्सा. तुम्ही शेअर खरेदी करतात तेव्हा कंपनीच्या काही भागाचे तुम्ही मालक होतात. उदाहरण, कंपनीचे जर 100 शेअर्स असतील आणि त्यापैकी तुम्ही 10 शेअर्स घेतले तर 10%ची आता तुमची मालकी त्या कंपनीमध्ये आहे. कंपनी शेअर्स का विकते? कंपनीला पैसा उभा करायचा असतो एक्सपॅन्शन आणि प्रोजेक्ट्स इत्यादींसाठी. त्यामुळे शेअर्स हे मार्केटमध्ये विकले जातात. लोक त्या कंपनीत पैसे गुंतवतात. शेअर्स खरेदी करण्याचे काही फायदेही असतात. 1. नफा. कमी किमतीत घेतलेले शेअर्स वाढल्यावर विकल्यास होणारा नफा. लाभांश म्हणजेच डिव्हिडंड. कंपनी नफा करत असल्यास काही रक्कम मिळते, ही थेट बँकेमध्ये जमा होते. 3. मालकीचा हक्क. कंपनीच्या मीटिंग्समध्ये मत देण्याचा अधिकारही तुम्हाला मिळतो आणि दीर्घकाल जर तुम्ही गुंतवणूक ठेवली तर मोठा परतावाही मिळतो. जोखीम लक्षात ठेवा. शेअर मार्केटमध्ये उतार चढाव चालूच असतात. जोखीम असते, पण अभ्यासपूर्वक गुंतवणूक केल्यास नेहमी फायदा होतो. माहिती आणि संयम आवश्यक आहे. भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत की शेअर मार्केट कसं काम करतं, तर पुढचा भाग पाहायला विसरू नका.